भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे नाहीयेत. त्यांनीच एस सी आरक्षणामध्ये वर्गीकरण करून आरक्षण संपवण्याचा घाट घातला असा घणाघाती आरोप केलाय वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी. सुजात आंबेडकरांनी बी आर गवई यांच्यावर हा आरोप का केलाय आणि सरन्यायाधीशांवर बोलत असताना त्यांच्या वडिलांवर देखील टीका आंबेडकरांनी का केली आहे? काय आहे आंबेडकर विरुद्ध गवई वाद? पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात आधी मंडळी, आपण जर रिपब्लिकन पक्षाचा संपूर्ण इतिहास पाहायला गेला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर या रिपब्लिकन रिपब्लिकन पक्षामध्ये विविध गट पडले. प्रत्येक गटानं वेगवेगळे स्वतःचे पक्ष स्थापून त्या माध्यमातून आपलं राजकीय भविष्य तपासण्याचा प्रयत्न केला आणि तिथे आपापला भूमिका जी आहे ती बदलण्याचा, कधी काँग्रेस सोबत कधी भाजप सोबत जाऊन आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केला. या सर्वांमध्ये जर आपण पाहिलं म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे मध्यंतरी एकदाच चार खासदार आले होते आणि ते जे चार खासदार आले होते त्यामध्ये जे चार लोक निवडून आलेले होते प्रतिनिधी, त्या चार लोकांमध्ये पहिले होते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, दुसरे होते रामदास आठवले, तिसरे होते जोगेंद्र कवाडे आणि चौथे होते रासू गवई. रासू गवई म्हणजेच भूषण गवई यांचे वडील. भूषण गवई यांचे वडील रासू गवई यांचा Republican Party of India Gavai गट नावाचा पक्ष आहे आणि त्या पक्षाचं नेतृत्व सध्या त्यांचे पुत्र आणि भूषण गवईंचे बंधू डॉक्टर राजेंद्र गवई हे नेतृत्व करतात. याच रासू गवई यांचा जर आपण राजकीय इतिहास पाहिला तर ते तीन राज्यांचे राज्यपाल होते. तीस वर्ष महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. विधान परिषदेत तीस वर्ष काम करत असताना त्यांनी सभापतीपद, उपसभापतीपद, विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद अशी महत्वाची पदं जी आहे ती भूषवली होती. रामकृष्ण गवई हे नेहमीच काँग्रेसच्या बाजूची भूमिका घेणारे पाहायला मिळाले आणि म्हणूनच त्यावेळी ते तीन राज्यांचे राज्यपाल म्हणून सुद्धा त्यांनी बिहार असेल, सिक्कीम असेल यासारख्या राज्यामध्ये त्यांनी राज्यपाल म्हणून सुद्धा काम केलेलं होतं. परंतु गवई यांनी आपला वेगळा पक्ष स्थापन केल्यानंतर म्हणजे जेव्हा रिपब्लिकन पक्षामध्ये फूट पडली तेव्हापासूनच आंबेडकर, कवाडे आणि आठवले आणि गवई या चौघांमध्ये वाद जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी, भारी आधी भारतीय रिपब्लिकन पक्ष आणि नंतर आता सध्याच आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी स्थापन केलेली आहे. तर याच वंचित बहुजन आघाडीचे नेते असलेल्या सुजात आंबेडकरांनी कोल्हापूरमध्ये बोलत असताना भूषण गवई आणि त्यांचे वडील रासू गवई यांच्यावर टीका केलेली. काय म्हणाले सुजात आंबेडकर? सुजात आंबेडकरांचा एक कार्यक्रम होता कोल्हापूरमध्ये पुतळ्याच्या अनावरणाचा आणि त्या कार्यक्रमात प्रस्तावनेत वक्त्याने भूषण गवईंचा यांचा उल्लेख केला आणि त्यावेळी सुजात आंबेडकर म्हणाले, तुम्ही ज्यांचं नाव घेतलं प्रस्तावनेत ते अत्यंत चुकीचं आहे, कारण भूषण गवई हे जरी बौद्ध असले तरी ते आंबेडकरवादी नाही आहेत, कारण त्यांनी एस सी आरक्षणाच्या संदर्भातलं जे वर्गीकरणाचं आहे त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. त्यांना आपल्या समाजाचं काहीही पडलेलं नाहीये. त्यांच्या वडिलांनी सुद्धा नेहमी चुकीची भूमिका घेतलेली आहे. त्यांनी आंबेडकरी चळवळ, त्यांनी आंबेडकरी पक्ष संपवण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्यांच्या वडिलांनी ते केलं होतं. त्यामुळे जर आपण तुम्ही म्हणत असाल, त्यांचं नाव जर तुम्ही घेत असाल, ते अत्यंत चुकीचं आहे. एखादा माणूस बौद्ध असणं आणि एखादा माणूस आंबेडकरवादी असणं यामध्ये फरक असतो. आपण हा फरक ओळखला पाहिजे. कुणाच्याही मागे आपल्या जातीचा आहे किंवा आहे म्हणून त्यांच्या पाठीशी गेलं नाही पाहिजे, अशी घणाघाती टीका त्यांनी जस्टिस चीफ जस्टिस जे आहेत आपले भूषण गवई यांच्यावरही केली आणि त्यांच्या वडिलांवर सुद्धा केलेली आहे. आता रामकृष्ण गवई यांच्याबद्दल अजून सांगायचं झाल्यास आज जे अमरावतीचे खासदार आहेत बळवंत वानखेडे जे आहेत ते सुद्धा गवई यांच्याच तालमीत तयार झालेले आहेत. सुरुवातीपासूनच गवई यांची भूमिका ही काँग्रेसच्या बाजूची असल्याचे आपल्याला पाहायला मिळालेली आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, जेव्हा एका मताने अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार पडलं होतं त्यावेळी याच रिपब्लिकन पक्षाचे चार खासदार होते आणि गवई यांनी जर अटल बिहारींच्या बाजूने मतदान केलं असतं तर अटल बिहारींचं सरकार टिकलं असतं. प्रमोद महाजनांनी स्वतःहून गवईंची भेट घेतली होती, त्यावेळी त्यांना बोललं होतं, त्यांना पाठिंबा मागितला होता, परंतु तेव्हाही गवईंनी साफ सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षासोबत मी जाऊ शकत नाही, मला ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्याशी तो केलेला विश्वासघात असेल आणि मी त्यांच्याशी जाणार नाही, त्यांच्या सोबत जाणार नाही. आणि त्यांनी ते मतदान न केल्यामुळे, त्यांनी पाठिंबा न दिल्यामुळे अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार देखील पडलं होतं. म्हणजे अनेकांना माहिती नसेल, पण ra su gavai यांचे त्यावेळी चार आमदार खासदार जे आहेत ते त्यावेळी होते. असे ra su gavai आहे आणि ra su गवईंच्या जर आंबेडकरांशी वाद, जर आपण काय वाद होता तर त्यामध्ये वाद हा एवढाच यामध्ये आहे की त्यावेळी जेव्हा रिपब्लिकन पक्ष फुटला होता आणि त्या रिपब्लिकन पक्षातनं वेगवेगळे गट तयार झाले होते, अगदी कांबळे गट असेल, खोब्रागडे गट असेल, कवाडे गट असेल, आठवले गट असेल किंवा आंबेडकर गट असेल, या सगळ्या गटामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात ह्या फुटल्यामुळे मतदार विभागला गेला आणि त्यानंतर रिपब्लिकन पक्षाला उतरती कळा लागली. त्यानंतर रिपब्लिकन पक्षाला राजकारणामध्ये कमाल करून दाखवता आली नाही आणि याला दोषी मानलं गेलं आंबेडकरांकडनं, ते म्हणजे गवई यांना. गवई नेहमीच काँग्रेस धार्जिणी भूमिका घेत होते आणि त्यामुळे गवईंना दोषी मानण्यात आलं. आणि आज काल जे सुजात आंबेडकरांनी विधान केलं त्या विधानामागे सुद्धा हेच कारण असल्याचं बोललं जात आहे. आंबेडकर विरुद्ध गवई जो वाद आहे तो वाद हा सगळा या गोष्टींपासून सुरू होतो. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.